नमस्कार मित्रांनो, मी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. ब्रेकिंग न्यूज, 20 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, शब्द पाळला. दिनांक 23 जून 2024 या संदर्भामध्ये 20 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून मुख्यमंत्र्यांनी शब्द पाळला. दिनांक 23 जून 2024 या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांचे मोठे विधान, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनाची सर्वात मोठी बातमी. नमस्कार, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून मी आपणास आज सांगू इच्छितो की आपल्या Active Education YouTube चॅनलचे 50,000 सबस्क्राईब आपल्या आशीर्वादाने पूर्ण झाले, त्याबद्दल आपणास हार्दिक शुभेच्छा देऊन आपले अभिनंदन व्यक्त करत आहे आणि व्हिडिओला सुरुवात करत आहे. नमस्कार, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, कारण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्र्यांच्या प्रतिक्रिया आपण घेतल्या आहेत. राज्य सरकारी कर्मचारी व त्यांच्या वेगवेगळ्या मागण्याच्या अनुषंगाने राज्य शासनाकडून पाठपुरावा करत असताना त्यासाठी आंदोलन असेल, संप असेल, मोर्चे असेल, ह्या सर्व गोष्टी असतात. ह्या गोष्टी केल्यानंतर काही महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या राज्य सरकारकडून पूर्ण होत असतात. एक अशीच महत्त्वाची मागणी आहे, त्या मागणीच्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी अतिशय मोठे विधान केलेले आहे. काय आहे मुख्यमंत्र्याचे विधान, काय आहे पूर्ण बातमी, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. मुख्यमंत्र्याचे मुख्य विधान आणि त्यांच्या स्वतःच्या शब्दातल्या ह्या प्रतिक्रिया पुढील प्रमाणे व्हिडिओतून व्यक्त केल्या आहेत. आपल्या सगळ्यांना माहित आहे, मुख्यमंत्र्यांचे बोल येते, आपल्या सर्वांना माहित आहे, जुन्या पेन्शनचा प्रश्न समोर आला तेव्हा जुने पेन्शन हा प्रश्न आल्यानंतर जुने पेन्शन मिळेल असे कोणालाही वाटत नव्हते आणि कुणालाही वाटणारही नाही आणि कोणी देईल असेही वाटणार नाही. परंतु जेव्हा संप झाला, महाराष्ट्रातील सर्व अधिकारी, कर्मचारी आणि शिक्षक संपावर गेले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जेव्हा संघटना प्रमुखांना बोलावले आणि शिक्षकांच्या मुख्य प्रतिनिधित्व करणाऱ्या आणि सर्व संघटनेच्या प्रमुखांना एक महत्त्वाची गोष्ट मुख्यमंत्र्यांनी सांगितली. या संदर्भामध्ये आपल्याला आता मार्ग काढावा लागेल आणि मार्ग काढायचा आहे. आणि मार्ग काढत असताना सरकारचा शेवटी हा गाडा आहे, सरकारचा डोलारा चालला पाहिजे, आपलाही मार्ग निघाला पाहिजे आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्याही गोष्टी पूर्ण झाल्या पाहिजे. जो खर्च आहे तोही भागवला पाहिजे, प्रकल्पही झाले पाहिजेत, जनसामान्य जनतेच्या योजनाही झाल्या पाहिजे, त्या योजनाही सुरू राहिल्या पाहिजेत आणि आपल्या कर्मचाऱ्यांना शिक्षकांना देखील न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्याही मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. त्यानंतर शिक्षक संघटनेच्या प्रमुख मागण्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवला संघटनेने आणि संप मागे घेतला. त्यावेळीची परिस्थिती आपणा सर्वांना माहित होती. मुख्यमंत्र्यांनी असे म्हटले, फार परिस्थिती महाराष्ट्र राज्यात अतिशय बिकट प्रकारची परिस्थिती तशा स्वरूपात निर्माण झाली होती आणि सर्वजण आपण त्याचे साथीदार आहात. परंतु संप मागे घेत असताना संप प्रमुखांना मुख्यमंत्री यांनी सांगितले, मुख्यमंत्री महोदय, तुमच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि आम्हाला माहित आहे तुम्ही एकदा बोललात ते देणार, शब्द पाळणार. आणि मग मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांनी एकत्र बैठक घेतली. बैठक घेतल्यानंतर मी जो काही शब्द दिला, मी म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जो काही शब्द दिला तो शब्द जुन्या पेन्शन योजनेचा निर्णय पण घेतला आहे आणि हा निर्णय जाहीर पण केला आहे. आणि त्यामध्ये अनेक प्रश्न होते, ते प्रश्न सोडवण्यासाठी कमिटी स्थापन केली. त्या कमिटीच्या माध्यमातूनही काही प्रश्न सुटणार आहेत आणि हे सर्व प्रश्न आताच्या अधिवेशनात सुटणार आहेत. हे करत असताना त्यावेळेस मात्र शिक्षकांचे जे काही प्रमुख मागणी होती, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत आलेल्या सर्व शिक्षकांना देखील जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आता निर्णय घेतला जात आहे आणि हा निर्णय आता या अधिवेशनात पूर्ण होणार आहे. तर दररोज नवनवीन अपडेट पूर्ण करण्यासाठी Active Education युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा व दैनिक अद्ययावत अपडेट जाणून घ्या, प्राप्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.